Hello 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 hello. Aryan Sunil Tankar, Aryan Sunil Tankar या माऊलीकडून दोनशे रुपयाचा पारितोषिक आलं, धन्यवाद. तर आमचं कोकण धनगर समाजोन्नती मंडळ मुंबई या मंडळाचे, कोकण धनगर समाजोन्नती मंडळाचे अध्यक्ष श्री संजय हरिश्चंद्र खरात माऊली यांच्याकडून दोनशे पन्नास रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, धन्यवाद माऊली. तर ह्यांचं काय बोलाय काय नाही ना, करणार काय बरं. लांबोरे बुवा नाही नाही म्हणून बारीक बरी बा तापवतो, तर आतला आतल्या लोकांना कळतं, तसं या बुवांना पण कळतं. मग आता जातात लांबोरे बुवाची कॉपी करायला. मी एक आपला जोक सांगितला, फरमाईश आली, तर ह्याने पण जोक सांगितला. म्हणतात आमची खालची सुतारवाडी आहे, तर आईला सांगितलं, मग आला बैल आणला, तर बैल बसला आणि मग म्हणतो खालचा नाही काम करत वरचा काम करतो. हा काय जोक आहे? हा जोक आहे बुवा, खुलं रे खुलं शाप खुलं असं नाही. अहो ऍक्च्युली या सत्तुत्र्यात असं जोक बिक सांगायचं नसता, पण आता लोक म्हणतात लांबोरे बुवा जोक सांग जोक सांग जोक सांगतो. आता कसा काल्पनिक होता जोक. तर एकदा मी आणि संदीप बुवा ऐका तरी गंमत वय ग बाजा, आणि भेटलं मला, मी लांजात येत होतो आणि खेडातच भेटलं एसटीत माझ्या बाजूला, आणि लागलं लाल करायला, जसं टोपी कशी लाल आहे तर स्वतःची लाल करायला लागली. म्हणतो म्हटलं बुवा गावात का हो गेलेलं? नाही म्हणतो वांग्याची शेती केली. मग आता म्हटलं पाणी कोण घालणार? तर मी नल योजना केलेली आहे, वांग्याची शेती केली. पण म्हणतो माझ्या एका झाडाला म्हणतो एवढं मोठं वांग आलं, एवढं मोठं वांग आलं, एवढं मोठं वांग आलं. आईला म्हटलं ह्या कुठली गोष्ट एवढा मोठा वांगा आहे तरी कसला वांगा? तर म्हणतात लांबोरे बुवा मग तुम्ही कुठे गेलं? मी म्हटलं गावाला एक कंपनी टाकले भांड्यांची, आणि म्हटलं मोठा टोप बनवला, एवढा मोठा टोप बनवला, एवढा मोठा टोप बनवला, एवढा मोठा टोप, मोठा जर्मनचा. म्हणतात बुवा एवढा मोठा टोप कशा? म्हटलं तुझं वांगा शिजवायला.
ह्या ऐका आपला बैल कुठं घालता आणि खालचा कुठं नाही, ह्या कुठं. तर काय म्हणलं, आम्ही खेडवालं. अरे खेडवालं म्हणजे रसिक खेडवालं, माझे आयोजक खेडवालं. आणि खेड काय, आमच्या ह्या ज्याप्रमाणे नऊ या नभांगणामध्ये नऊ ग्रह आहेत, त्याप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नऊ ग्रह आहेत, नवासारखे तालुके आहेत. आणि त्याच्यातला माझा खेड आहे. खेड क्रॉस केल्यानंतर मग हळूहळू आमचं तालुका सुरू होतात. आणि त्याच्यातला टोकाचा राजापूर आणि माझा लांजा. आणि ह्यांचं काय म्हणतात यमक काय बघा, तुम्ही म्हणतात लांजेवालं गांजेवालं, यमक बरोबर आहे. आम्ही लांजेवालं आणि हे गांजेवाले. गांजा लिमिटेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, आमची शाखा कुठं नाही, संदीप मोरे गांजा कंपनी, आमच्या इथे सब कुछ मिलेगा. हा झाल्या तिन्ही सांजा मोरे बुवाकडे मिळणार गांजा, असा आहे सगळा. असलं यमक नका लावो. आमच्या लांजाचा मालक धनी चव्हाटा धनी केदारली, तुमच्या पाया पडतो, असलं काय करू नका माझी बायकी. आलं पैसा आलं यांचा बा. अरे पैसा आला तर पैसाच म्हणणार ना. एक गाणं घेतो हा. हा कधी सुटल सारा गिराणा म्हणतात, एक शब्द म्हणतात, कुठला शब्द बोलले माहितीये? बोलण्याच्या बोलण्याचे काय, सर नाही म्हणता माझ्या नखास. हे म्हणलं सर नाही माझ्या नखास, म्हणजे त्यांचंच नख, त्यांचंच पाय आणि त्यांचाच सर. तुमची नखाची सर तुमचीच तुम्हाला नाही बुवा. आणि म्हणता मी गाणे लिहितो, येडर येड फुलं शाप फुलं शिब्यानो गाणे लिहायला शिकवा. तर काय म्हणतोय तर म्हणतात विकास म्हणतात भकास झाला. खराय, जर विकास नसेल तर सगळं भकास होणार. कसं हा विकास कसा उलटा अँगल फिरला बघा. हा कधी सुटल सारा गिराणा, दादा जाईत येतो परान. अरे सनगरवाडीत गेलो, सिंगल असा एक बाजू म्हणजे पुन्हा जर गाडी आली की कोपऱ्यात कोपऱ्यात गाडी न्यायला लागेल. अजून रस्ता प्रॉपर झालेला नाही आहे, विकास नाही. आमच्या आमदारांनी आमच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे, आमच्या तांड्या वस्तीकडे पण लक्ष दिलं पाहिजे. म्हणून काय म्हणतोय, हे मोरे बाय, हा कधी सुटल सारा गिराण, दादा जाईत येतो परान. नसल वाट्याला तुझ्या विकासात बुवा होईल तुझा मरण. नसल वाट्याला तुझ्या विकास बुवा होईल तुझा मरण.
तुझ्या विकास बुवा होईल तुझं मरण, नसल वाट्याला तुझ्या विकास बुवा होईल तुझं मरण.
कधी सुटल सार गिराण, कधी सुटल सार गिराण, दादा जाईत येतो परान. कधी सुटल सार गिराण, दादा जाईत येतो परान.
नसल वाट्याला तुझ्या विकास बुवा होईल तुझं मरण, कसं वाट्याला तुझ्या विकास बुवा होईल तुझं मरण.
तर अशी सगळी गंमत, दुसरं काय नाही बोललं. तर म्हणतात आता बोलतात माहिती, बोलताना थोडंसं चूक होते, इकडे होते. बरं त्यांना सांगितलं एवढे वर्ष बाऱ्या करतोय, जरा आला तोंडात जोशी, आमच्याकडे संजय जोशी बुवा आहे, त्यांच्याकडे संदीप मोरे, संदीप जोशी, असं जरा आलं तर व्हायचं. एवढा लगेच तुम्ही मला म्हणतात पाणी पितात, पाणी पितात, सारखे ताण लागते. अरे पाणीच आहे, पांढरी पांढरी बाटली, त्याच्यात सगळं पांढरंच आहे की नाही हो? पांढरंच आहे. तुम्ही कुठलं पाणी पिता माहिती नाही, पण बुवा आज आवाज म्हणून तुमचा वर जाऊन त्या काटलो, त्या काटलो की नाही? त्या आता ऐकत नाही तर आहेत कुठेतरी मला माहिती आहे, पण शाप त्या काटलं आणि मग त्याच्यासाठी पाणी प्यायचं असतं बुवा. वायसं मी पाणी प्यायलो, दुसरं काय नाही पाहिलं, तुमची शपथ. तर अजून एक गंमत घेतो हा. ही टोपी घातलेली आहे ना, सांगतात आता शानपण मोठा मोठा, म्हणतात माझ्या देवीची टोपी आहे, आदिमाईची टोपी. याच्या आधी तुम्हाला देवी नव्हती, शाप कॅश गेलं वैल तेव्हा आता टोप्या घातला नाही. आधी सांगितलं यांना, बारीत मी सांगायचो संदीप बुवा टोपी असावी, तर नाही आम्ही शक्तीवाले टोपी कशी, आता सगळं कॅश गेलं, या लाईटीचा मागणार डबल डिंबर करणार काय म्हणून ती टोपी. नाही तर आमच्या राजू दादा ह्या चमचमदा बॉलची गरज नाही, इकडून तिकडून यायला इकडं लावली त्याच्यामुळे टोपी आहे ती. गाणं बघा किती गमतीशीर आहे, तरी पण बारी गमतीशीर घेतलेली आहे बघा. नका नका शेंगदाणा डाळ लॉलीपॉप, अरे हाय म्हणे टाकी पितो मी मोप, काढून पांढरी आणले कंट्री आणि पावशरच्या पोटल्या, रानमाळावर एवढ्या रे कुठल्या, अरे मेलो रानमाळावर एवढ्या रे कुठल्या, रंग बिरंगी बियरच्या बाटल्या. या गाणं आहे ती चाल आहे, चाल वेगळी आहे ती. तर घेताना निर्णय फसली सबाई, घेताना निर्णय फसली सबाई, नमली तुला ग तुझीच घाई, हवे कशाला ते दोन वर, हवे कशाला ते दोन वर, पती देवाला पुसल्यावर, कस वाटतंय चुकल्यावर, कस वाटतंय चुकल्यावर, भान करून अटकल्यावर, कस वाटतंय चुकल्यावर, भान करून अटकल्यावर,
कसं वाटतंय चुकल्यावर, भान करून टाकल्यावर कसं वाटतंय चुकल्यावर, कान करून टाकल्यावर.
तर काय नाही, मंथरा दासीने म्हणजे कैकेयीने ते दोन वर मागून घेतले होते, तर ते अडकल्यावर, ते अटकल्यावरती तिचे किती गोष्टी झाली होती ती. नाही तर तुम्ही म्हणशील टाकल्यावर, तर भुवन असं मी कधीच बोलणार नाही, ते माझे चांगले मित्र आहेत. तर दोन फरमाईश आहेत, त्या फरमाईश घेऊया. पडले तर खड्डे दुनिया भरचे, अरे पडले तर खड्डे दुनिया भरचे, टायर अख्खा फस. मुंबई गोवा हायवेवरती आहे. अरे पडले तर खड्डे दुनिया भरचे, टायर अख्खा फस. अरे मुंबई गोवा हायवे वरन जायाचं सांगा कस, अरे मुंबई गोवा हायवे वरन जायाचं सांगा कस.
मुंबई गोवा हायवे वरण जायाचं सांगा कसं, अरे मुंबई गोवा हायवे वरण जायाचं सांगा कसं.
कोणी देईना दादा कुणीच इकडं लक्ष, काय कामाचे सांगा इथले राजकीय पक्ष.
काय कामाचे सांगा इथले राजकीय पक्ष, काय कामाचे सांगा इथले राजकीय पक्ष.
पुढारी मंत्री फुकटची जंत्री खेळतात करून हस, पुढारी मंत्री फुकटची जंत्री खेळतात करून हस. अरे
मुंबई गोवा हायवे वरण जायाचं सांगा कसं, अरे मुंबई गोवा हायवे वरण जायाचं सांगा कसं.
या ठिकाणी पहिल्या बारीला कैलासवासी भावेश शिंदे यांची यांना भाव भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायची आहे. तर अशी काही मंडळी आपली सोडून जाते, त्याचा त्रास होतोच. तर या कैलास सॉरी भावेश शिंदे कैलासवासी यांना श्रद्धांजलीचे दोन शब्द. जवळ मायेना ओढूनी मित्र परिवार जोडूनी, जवळ मायेना ओढूनी मित्र परिवार जोडूनी, आई बाबा भावा थकले रडूनी, आई बाबा भावा थकले रडूनी, का भावेश दादा गेला सोडूनी, का भावेश दादा गेला सोडूनी, का भावेश दादा
गेला सोडून का भावेश दादा गेला सोडून.
जवळ मायेना ओढूनी मित्र परिवार जोडूनी, जवळ मायेना ओढूनी मित्र परिवार जोडूनी, आई बाबा भावा थकले रडूनी, आई बाबा भावा थकले रडूनी, का भावेश दादा गेला सोडूनी,
का भावेश दादा गेला सोडून. का भावेश दादा गेला सोडून.
जिथे कुठे असशील भावेश भावा तिथं तुझ्या आत्म्याला शांती लाभो. माझ्या या साजाकडून तुला भावपूर्ण श्रद्धांजली. तर आता एक ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, शाहीर शिंदे संतोष शिंदे दादा यांच्याकडून पोलादपूर, फार छान नाचली मुलं, शंभर रुपयाचं पारितोषिक. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. डोंगर दरीच्या मर्द गड्या रे, लेक धरतीचा तू गड्या रा गड्या रे, बळ मनगटीच तुझ नाव, कळू दे जगाला तुझ नाव, बळ मनगटीच तुझ नाव, कळू दे जगाला तुझ नाव. त्या डोंगर दरीत राहिलेला माझा वाडवडील धनगर समाज, त्या वाडवडिलाच्या चरणाशी, माझ्या त्या पूर्वजाच्या चरणाशी गाणं सादर करत आहे. हो डोंगर दरीच्या मर्द गड्या रे, लेक धरतीचा तू गड्या रांगड्या रे, बळ मनगटीच तुझ नाव, कळू दे जगाला तुझ नाव.
बळ मनगटीच तुझं नाव, कळू दे जगाला तुझं नाव. बळ मनगटीच तुझं नाव, कळू दे जगाला तुझं नाव.
खंडीभर शेळ्या मेंढ्या मालक धनाचा, मर्दासारखा मर्द गडी रे भोळ्या रे मनाचा.
मर्दासारखा मर्द गडी तू भोळा रे मनाचा, मर्दासारखा मर्द गडी तू भोळा रे मनाचा.
तुडवीत गेलास तू रानोमाच्या वाटा, घाईमध्ये पायामध्ये करंदीचा काटा,
घाईमध्ये पायामध्ये करंदीचा काटा, घाईमध्ये पायामध्ये करंदीचा काटा.
खडक भंडाऱ्याला दिसला, कळू दे जगाला तुझं नाव, बळ मनगटीच तुझं नाव, कळू दे जगाला तुझं नाव.
बळ मनगटीच तुझं नाव, कळू दे जगाला तुझं नाव, बळ मनगटीच तुझं नाव, कळू दे जगाला तुझं नाव.
आमच्या दुसऱ्या बारीला मला कळालं की प्रतिस्पर्धी शाहीर आमचे नामवंत राजेजी निकम या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्हाला शाहिरी मानाचा मुजरा. एक गाणं आमचा दुसरा एक शिष्य अनंत चौगले बोलत आहेत, दोन ओळी फक्त.
आ पालथ केलं माळ राण, विसरून या भूक ताण.
आपल्या तो बाप आपल्या मुलाला सांगतोय की तुझ्यासाठी काय काय केलं, तू आता वाया जाऊ नकोस, तो विषय.
पालथ केलं माळ राण, विसरून या भूक ताण. पालथ केलं माळ राण, विसरून या भूक ताण. रक्ताचं हे करून पाणी तुला दिलं रे शिक्षण, सुखी दिस कधी दिसणार, सुखी दिस कधी दिसणार. सांगले का मुझे पांग कधी फिटणार, सांगले का मुझे पांग कधी फिटणार.
लेका आमचे पांग कधी फिटणार, लेका आमचे पांग कधी फिटणार.
पालथ केलं माळ राण, विसरून या भूक ताण. पालथ केलं माळ राण, विसरून या मूक ताण, रक्तातलं हे करून पाणी, तुला दिलं रे शिक्षण, तू फिरीस कधी दिसणार.
लेखा आमचे पांग कधी फिटणार, लेखा आमचे पांग कधी फिटणार. याच्यासाठी केला अट्टास पूर्ण कार्यक्रमामध्ये माझे प्रतिस्पर्धी शाहीर आणि मी देखील एकही कमरेखालचा आगाव शब्द न बोलता आया बहिणीची मान राखून कुणाच्या घरापर्यंत न जाता कुणाची मान खाली जाईल असं न वागता या ठिकाणी कार्यक्रम केला आणि तरी देखील शेवटपर्यंत रसिक थांबलं. हा असतो शक्तिधराचा विजय. ना शाहीर जिंकत असतो, कोणी तुरेवार जिंकत असतो, ना कलगीतवाला जिंकत असतो. या ठिकाणी शक्तिधुरा जिंकत असतो. शाहीर कृपया आरतीला यायचं आहे, आरती करूया. आणि जय मल्हार सेवा संघ सनगर धनगरवाडी यांचे शिलेदार याने देखील नाचायला यायचं. अजून कुणाला नाचायला यायचं असेल तर नाचा. हा रंगमंच आहे, इथं नाचलं की बरकत असते. त्याच्यामुळे प्रयत्न करा. येडं वाकडं काय होईल, आपण नाचूया. कारण ज्याप्रमाणे ही बारी आहे, सोहळा असतो, त्याप्रमाणे आपल्या आयुष्याचा सोहळा करायचा असतो. आणि माझ्या सोहळा करणारी माझी बाय आलेली आहे. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
हॅलो हॅलो हॅलो.
पावटी देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
मसनाई देवीला ओवाळू आरती, जानाई देवीला ओवाळू आरती,
देवीला ओवाळू आरती, जानाई देवीला ओवाळू आरती,
नवलाई देवीला ओवाळू आरती, विठलाई देवीला ओवाळू आरती,
नवलाई देवीला ओवाळू आरती, विठलाई देवीला ओवाळू आरती,
कलगीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
कलगीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
जागे मालकाला ओवाळू आरती, रंगदेवतेला ओवाळू आरती,
जागे मालकाला ओवाळू आरती, रंगदेवतेला ओवाळू आरती,
रसिक राजाला ओवाळू आरती, चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती,
रसिक राजाला ओवाळू आरती, चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. हे या विजूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. हे वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
यांच्यासाठी टाळ्या वाजवा. एकट्याने खिंड लढवली. हा, मैदानात सोडा. धानेश बुवा कुठे त्यांचं?